हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया उद्यापासून जे काही उत्तरायण सुरू होत आहे, सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश सुरू होत आहे. एक ब्रह्मांडीय मोठी घटना आहे. फक्त मकर संक्रांती एक सण नाहीये, तर एक युनिव्हर्समध्ये घडणारी एक मोठी घटना आहे आणि त्या घटनेचे पडसाद आपल्या सगळ्यांच्या जीवनावर पडत असतात. तर आपण आजच्या रीडिंगमध्ये पाहणार आहोत की नेमकी तुमच्या कुठल्या क्षेत्रामध्ये काय बदल घडणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तसेच ही जी काही एनर्जी आता सध्या खूप मोठी एनर्जी आहे जी चेंज होत आहे, सूर्यदेवांचा जो काही प्रवेश आहे तो मकर राशीमध्ये होत आहे आणि आपल्याला माहिती आहे मकर राशीचे स्वामी शनिदेव आहेत. सो आतापर्यंतच ज्या काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडून गेल्या, जे काही कर्म तुम्ही केलेत, आता त्यानंतर जे काही फळ मिळण्याची वेळ आलेली आहे ते आफ्टर 15 जानेवारी तुमच्या जीवनामध्ये यायला सुरुवात होणार आहे. तर ते कुठल्या तुमच्या जीवनाच्या ॲस्पेक्टमध्ये काय बदल घडून आणणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मे बी ते तुमच्या करिअरच्या संदर्भात असतील, रिलेशनशिपच्या संदर्भात असतील, तुमच्या फ्युचरच्या संदर्भात असण्याची शक्यता आहे. तर हे खूप मोठे महत्त्वपूर्ण बदल तसेच ही मोठी खूप मोठी ब्रह्मांडीय एक घटना आपल्या जीवनामध्ये घडत आहे आणि त्याचे परिणाम आपल्या जीवनामध्ये काय होणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. Let's see, आपण कार्ड शफल करूया. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me in this reading. Thank you so much. Let's see, तोपर्यंत तुम्हीही तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. ओके, तर आपल्याला माहिती आहे सूर्यदेव जे आहेत त्यांच्यामुळेच आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते, सकारात्मक ऊर्जा मिळते. सूर्यदेव जेथे जेथे आता आपल्याला माहिती इतके दिवस सूर्याचं जे काही होतं प्रकाश कमी होता, आपण असं म्हणू की एक प्रकारे थोडा निगेटिव्हिटीचा काळ होता, खूप सारे बदल आपल्या जीवनामध्ये घडले, ते निगेटिव्ह होते, खूप जास्त नकारात्मक सिच्युएशनला आपण सामोरे गेलो. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे मे बी असू शकतो त्यांच्या जीवनामध्ये त्यांना धोका मिळाला, विश्वासघात मिळाला, घरातीलच लोकांनी असो किंवा जे कोणी ओळखीचे आहेत किंवा ज्यांच्यावर त्यांनी विश्वास ठेवला होता अशा लोकांनी त्यांना बिट्रेल केलेला आहे, धोका दिलेला आहे, विश्वासघात केल्याची एनर्जी इथून मागच्या काळामध्ये आपल्याला दिसून आलेली आहे. त्याचबरोबर जे कोणी करिअरच्या संदर्भामध्ये विचार करत आहेत किंवा करत होते त्यांना योग्य ते पद त्यांना मिळत नव्हतं, योग्य ते त्यांचं स्थान त्यांचं त्यांना मिळत नव्हतं. करिअरच्या संदर्भामध्ये सुद्धा किंवा जेथे तुम्ही जॉब करता एक ऑथॉरिटिव्ह पोझिशनमध्ये जरी असाल तरी सुद्धा अनेक चॅलेंजेसला तुम्ही फेस करत आलेले आहात आणि हे बऱ्याच काळापासून तुमच्या जीवनामध्ये घडत आहे. तर हे जे काही घडत होतं मे बी मागील एका वर्षापासूनची एनर्जी येथे दिसून येत आहे जी की खूप जास्त नेगेटिव्ह तुमच्या बाबतीमध्ये घडून गेलेली आहे. आता बहुतेक लोकांची जेव्हा पर्सनल रिडिंगसाठी क्वेश्चन्स येतात तेव्हाही त्यांचं हेच म्हणणं असतं की आम्हाला खूप जास्त निगेटिव्ह वाटतं, आमच्या जीवनामध्ये जे काही घडतंय त्याच्याबद्दल आम्हाला अस्वस्थता वाटते, एक प्रकारे हर्ट फील होतं आणि आपणच कुठेतरी कमी पडलोय का अशी एक भावना निर्माण होते. तर येथे दिसून येत आहे मे बी असू शकतं काही लोकांनी तुमच्या विरोधात काही कटकारस्थानं रचले, एक प्रकारे षडयंत्र रचले, अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. फायनान्शियल प्रॉब्लेम्सलाही तुम्ही सामोरे गेलात, परंतु आताचा जो काळ आहे तो तुमच्या जीवनामध्ये आपले जे सूर्यदेव आहेत, सूर्यदेवांची एनर्जी येथे आपल्याला जाणवली आहे. मकर संक्रांतीचा हा पुण्यकाळ आहे, पुण्यपर्व काळ सुरू होत आहे, उत्तरायण सुरू होत आहे, म्हणजे उत्तरोत्तर प्रगती आता तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये होताना दिसून येत आहे. तर हे जे काही सूर्याचं भ्रमण झालेलं आहे मकर राशीमध्ये, हे तुमच्यासाठी, तुमच्या करिअरसाठी, तुमच्या पुढील जीवनासाठी फलदायी असणार आहे, अशीच एनर्जी आपल्याला येथे जाणवत आहे. So claim this reading, it's a positive sign. सकाळी उठून सूर्याला अर्घ्य देणं हे सुद्धा ह्या मकर संक्रांतीच्या पर्वामध्ये खूप जास्त एक पुण्यवान एक आपण एक म्हणू खूप जास्त तुम्हाला फायदा करून देणारी घटना असू शकते. तर तुमचं जर असं असेल की मला सकाळी लवकर उठून होत नाही, परंतु संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जे काही गोष्टी कराल त्याचं तुम्हाला दुप्पट तिप्पट फळ नक्की मिळत असतं. म्हणून या दिवशीच बरेच लोक जे असतात दानधर्म करत असतात. ते दानधर्म केल्यामुळे फक्त तुम्हालाच नाही तर तुमची जी काही अँसेस्टर्स आहे, जे काही तुमचे पूर्वज आहेत, जे पित्र आहेत, त्यांना सुद्धा शांती मिळते, त्यांना सुद्धा त्याचं पुण्यफळ नक्कीच मिळत असतं. तर हे ओव्हरऑल जनरेशनसाठी, ओव्हरऑल तुमचे जे काही अँसेस्ट्रल कर्म आहे ते हील होण्यासाठी सुद्धा हा काळ जो आहे खूप पुण्यवान मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला हेही माहिती आहे, संक्रांती जी देवी होती तिने संक्रासुराचा वध केला होता आणि त्यामुळेच ही संक्रांती सण जो आहे तो साजरा केला जातो. तर खूप असं आपल्याला सांगण्यासारखा हा फक्त एक साधारण सण नाहीये, तर ही एक खगोलीय घटना आहे, ब्रह्मांडीय घटना आहे, युनिव्हर्सची एक आपण म्हणतो पोर्टल चेंज होण्यासारखी एक महत्त्वपूर्ण घटना आहे. तर नक्कीच इथून मागच्या काळामध्ये तुम्ही अनेक नेगेटिव्हिटीला सामोरे गेलेले आहात. तर अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. विश्वासघाताची एनर्जी, इतर लोक तुमच्याविषयी चर्चा करत होते त्या प्रकारची एनर्जी येथे आपल्याला दिसून येत आहे. तुमच्याच पदापासून, तुमच्याच अस्तित्वापासून तुम्हाला दूर करण्याचा प्रयत्नही बऱ्याच लोकांनी केलेला येथे दिसून येत आहे. कलेक्टिव्हची एनर्जी आहे ही जनरल रिडिंग आहे, not a personal reading. असू शकतं छोट्या छोट्या गोष्टींसाठीही तुम्हाला खूप सारा स्ट्रगल इथून मागच्या काळामध्ये करण्यात करावा लागला आहे. परंतु त्याचबरोबर एक आपल्याला पॉझिटिव्हिटीही दिसून येत आहे. सकारात्मक ऊर्जांनाही आता सुरुवात होताना दिसून येत आहे. ज्या काही गोष्टी थांबल्या होत्या तुमच्या जीवनामध्ये त्यांना आता वेग मिळताना दिसून येत आहे. तर let's see आपण तुमच्या कुठल्या जीवनाच्या आस्पेक्टमध्ये काय बदल होतील ते पाहूया. सुरुवातीला आपण करिअरच्या संदर्भात घेऊया. Divine please guide me. Okay, तर नक्कीच येथे दिसून येत आहे करिअरच्या संदर्भामध्ये जी काही वेटिंग पिरियड होती तुमची, जसं की एखाद्या जॉबची तुम्ही वेट करत आहात किंवा प्रमोशनची वेट करत आहात किंवा एखाद्या ठिकाणी ट्रान्सफरची जर तुम्ही वेट करत आहात, वाट पाहत आहात कशाची, तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना इथे दिसून येत आहे. एखादा जॉब तुम्हाला मिळू शकतो, एखादी ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येऊ शकते करिअरच्या बिझनेसच्या संदर्भामध्ये, हेही आपल्याला इथे दिसून येत आहे. सो सेलिब्रेशनची एनर्जी आहे करिअरच्या संदर्भामध्ये, सेलिब्रेशनची एनर्जी आहे. असू शकतं पुढील 1-2 महिन्यामध्येच तुमचं जो काही हे जी काही वाट पाहण्याचा जो काही काळ आहे तो संपलेला आहे. इथून पुढे निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे आणि तो निर्णय जे काही तुमचे उच्च पातळीवरती घेतला जातो तर तो घेण्याची शक्यता आहे. यामध्ये तुमच्या मनाला पाहिजे तसं होणार आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मला ह्या ह्या ठिकाणी ट्रान्सफर पाहिजे होती तर तेही तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला वाटत होतं की मला अमुक अमुक पोस्ट हवी आहे तर तीही तुम्हाला मिळताना येथे दिसून येत आहे. So climate deciding, it's a positive sign, जे की तुम्हाला करिअरच्या क्षेत्रामध्ये खूप जास्त दुःख त्रास मिळालेला आहे येथे दिसून येत आहे. तर अशी जी काही तुम्हाला नकार मिळालेला आहे किंवा तुम्हीही बऱ्याच दिवसापासून एका चांगल्या संधीची वाट पाहत आहात तर करिअरच्या संदर्भामध्ये तुम्हाला चांगल्या संधी मिळू शकतात. मे बी जे कोणी एज्युकेशन घेत आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत किंवा त्यांना पुढे प्रोग्रेस करायचे आहे तर त्यांच्याही बाबतीमध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळताना येथे दिसून येत आहे. जे काही तुम्हाला दुःख झालेलं आहे, त्रास झालेला आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला सकारात्मक बदल होताना दिसून येत आहे. सकारात्मक बदल इन पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह बदल इन म्हणजे तुमच्या प्रमाणे तुमच्यासाठी, तुमच्या जीवनासाठी एक सकारात्मक बदल आपल्याला होताना दिसून येत आहे. तर करिअरच्या संदर्भामध्ये आपल्याला एनर्जी पुढील 3 महिन्याची आलेली आहे. तर नक्कीच पुढील 3 महिन्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टींची तुम्ही इच्छा बाळगलेली आहे करिअरच्या संदर्भामध्ये तर ती पूर्ण होत आहे. एक चांगला मोठा ब्रेक थ्रू सुद्धा काहींच्या जीवनामध्ये येण्याची शक्यता आहे.
रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये असू शकतं तुम्हाला नकार मिळालेला आहे किंवा तुमच्या जीवनामधून तुमचे जे कोणी पार्टनर होते किंवा इतरही तुमच्या जीवनामध्ये काही दुःखदायक घटना घडल्या असतील, भांडणं झाली असतील वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा, रिलेशनशिपमध्ये सुद्धा, तर येथे दिसून येत आहे. असे रिजेक्शन जे तुम्हाला मिळालेलं होतं ते नाते तुमच्यासाठी योग्य नव्हते, सो ते तुमच्या जीवनामधून निघून जाऊन नवीन नात्यांना सुरुवात होताना आपल्याला दिसून येते. न्यू बिगिनिंगची सुरुवात होत आहे, कारण की हा संक्रांतीनंतरचा जो काही घटनाक्रम असतो तो नवीन सुरू होत असतो. तर मागचे जे काही गोष्टी आहेत त्या मागे सोडून तुम्हाला पुढील जीवनासाठी तयार केलं जात आहे. तर नक्कीच येथे डेथची एनर्जी आहे. डेथची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे शनी महाराज नक्की तुमच्या कर्माचा न्याय करताना येथे दिसून येत आहे. एक पॉझिटिव्ह वेने आपण हे कार्ड घेत आहोत, not by negative वे. तर नक्कीच डेथची एनर्जी मीन्स नक्कीच काही ना काहीतरी चांगली घटना, चांगल्या बदल तुमच्या जीवनामध्ये नवीन सुरुवात होताना येथे आपल्याला दिसून येत आहे. कारण की आपण म्हणतो अंतही आरंभ हे, त्या प्रकारे डेथ मीन्स ज्या गोष्टी तुमच्यासाठी योग्य नव्हत्या त्या तुमच्या जीवनामधून निघून जाऊन नवीन गोष्टींची सुरुवात तुमच्या जीवनामध्ये होत आहे. एक प्रकारे तुमच्या ज्ञानामध्ये भर पडत आहे, मॅच्युरिटी तुम्हाला मिळत आहे, एक बौद्धिक क्षमता सुद्धा तुमची वाढताना येथे दिसून येत आहे. रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये जे काही तुम्ही इतक्या दिवस धक्के खात होतात असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये, तर त्यांच्या जीवनामधून असे वर्थलेस कनेक्शन निघून जाऊन, म्हणजे असं नाही म्हणू शकत की आपण हे रिलेशनशिप म्हणजे वैवाहिक जीवनात किंवा लव्ह रिलेशनशिपमध्येच आहे, तर नाही, जे जे कोणी लोक तुमच्या विरोधात होते असे काही लोक तुमच्या जीवनामधून निघून जाऊन चांगले लोक तुमच्या जीवनामध्ये येण्याची शक्यता इथे दिसून येत आहे. रिजेक्शनची जे तुम्हाला वाटत होतं की तुम्ही काही रिजेक्ट करत होतात किंवा तुम्हाला कोणी रिजेक्ट करत होतं, तर ती एनर्जी संपून तुमच्या जीवनामध्ये चांगले नवीन बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर आपण फायनान्सच्या बाबतीमध्ये घेत आहोत. ओके, तर नक्कीच येथे फायनान्सच्या बाबतीमध्ये जेव्हा मी कार्ड्स काढले तेव्हा बॉटमची एनर्जी आपल्याला इथे दिसून येत आहे, द हँगमॅनची आहे. The हँगमॅनची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे, मे बी असू शकतं की तुमच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस तुम्हाला लॉस झालेला आहे, फायनान्शियल लॉस झालेला आहे आणि त्यामुळे तुमचं कधी कधी मनही असं म्हणतं की आपणच जास्त एवढं काम करतोय परंतु त्याचा परतावा आपल्याला तेवढा मिळत नाही. तर ह्या ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत तुमच्या जीवनामध्ये तर त्या स्पिरिच्युअल वेने घेण्यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. जरी काही गोष्टींच्या बाबतीमध्ये तुम्हाला नुकसान झालेलं आहे, काही तुम्हाला लोकांनी फसवलेला आहे, असू शकतो तुमचा पैसा बुडालेला आहे किंवा शेअर मार्केटमध्ये किंवा इकडं कुठेही तुम्ही लावला होता तिथे तुमचा पैसा बुडालेला आहे, किंवा असू शकतं घरातही कोणीतरी असा व्यक्ती असतो जो आपल्या धनावरती नजर ठेवून असतो, अशाही लोकांच्या एनर्जीला तुम्ही फेस केलेला आहे. कदाचित असू शकतं की तुमच्या पैशांवरती सुद्धा घरातीलच लोकांनी डोळा ठेवला आणि मग नंतर त्यातूनही तुम्हाला लॉस झाला, किंवा कुणी आजारी पडलं त्यामुळे सुद्धा फायनान्शियल लॉस झाला आणि त्यामुळे जर तुम्ही दुःखी होत आहात तर डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे की तुम्हाला हे जे काही घटना घडल्या तुमच्या जीवनामध्ये त्या स्पिरिच्युअल वेने पुढे घेऊन जायच्या आहे, आध्यात्मिक दृष्टीने तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. लवकरच तुमच्या जीवनामध्ये न्यू बिगिनिंग फायनान्सच्या बाबतीमध्ये होताना आपल्याला दिसून येत आहे. एक नवीन ऑफर तुमच्याकडे पैशांच्या संदर्भामध्ये येऊ शकतं, जॉबच्या संदर्भामध्ये जी काही तुम्हाला एनर्जी जाणवली आहे करिअरच्या संदर्भामध्ये आपण पाहिली करिअरच्या संदर्भामध्ये, तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा ह्या दृष्टीने होताना दिसून येत आहे. एक चांगला पैशाचा स्रोत तुमच्याकडे येत आहे. धन जे तुम्ही अपेक्षा सोडून दिली होती तर त्या ठिकाणी नवीन तुम्हाला बिगिनिंग करण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की नाही आपण आता इथून सोडून देऊ आणि मूव्ह ऑन करू किंवा नेक्स्ट काहीतरी सुरू करू, तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुम्हाला नवीन सुरुवात करू शकता तुम्ही, त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळण्याचे खूप सारे चान्सेस आहेत. मे बी फिमेल महिला वर्ग जो आहे ते सुद्धा काही नवीन बिझनेस त्यांना समजा एखादं ब्युटी पार्लर टाकायचं आहे किंवा टेलरिंगचं टाकायचं आहे, काही जरी तुमच्या डोक्यामध्ये नवीन कल्पना असतील तर त्यांना तुम्ही सुरुवात करण्यासाठी हा योग्य काळ आहे. हे जे काही मकर संक्रांतीचं पर्व आहे ते तुमच्यासाठी नवीन बदल आणि चांगले बदल तुमच्या जीवनामध्ये नवीन सुरुवात घेऊन येत आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सक्सेसही मिळताना दिसून येत आहे. टू ऑफ कपचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे. फक्त तुम्हाला थोडेसे एफर्ट्स करण्याची गरज आहे, समोरून तुम्हाला तितका चांगला प्रतिसाद मिळण्याची सुद्धा शक्यता येथे आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल नाही मी जर सुरू केलं तर माझं पूर्ण नाही होणार किंवा मला पुढून रिस्पॉन्स चांगला मिळणार नाही, तर तसा विचार करू नका. तुम्हाला फक्त एक पाऊल पुढे टाकण्याची गरज आहे. तुमच्यासाठी डिवाइन सगळ्या गोष्टी आता जुळवून आणत आहे, कारण की इथून मागचा जो काळ होता निगेटिव्हिटीचा तो संपलेला आहे आणि पॉझिटिव्ह बदल आता आफ्टर दिस संक्रांती तुमच्या जीवनामध्ये व्हायला हळूहळू व्हायला सुरुवात होताना आपल्याला येथे दिसून येत आहे. तर आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जर तुम्हाला काही तक्रारी जाणवत असतील तर त्या सुद्धा हळूहळू दूर होतील अशी एनर्जी येथे आपल्याला दिसून येत आहे. तर असू शकतं काही लोक जे आहेत ते खूप जास्त निगेटिव्ह थिंकिंग करतात किंवा त्यांच्या जीवनामध्ये प्रसंगच असे घडून जातात की त्यांना पॉझिटिव्ह विचार करताच येत नाही, तर त्या बाबतीमध्ये तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे.
तर डिवाइन तुम्हाला इथे गाईड करत आहे. ज्या काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडल्या निगेटिव्ह वेने जर तुम्ही त्या घेतल्या तर त्याचा तुम्हाला खूप जास्त त्रास होणार आहे. त्यामुळे स्वतःला ओळखण्यासाठी जरी तुमच्या कडे कुणी चुकीच्या दृष्टीने तुमच्याशी बोलत असेल किंवा तुम्हाला नावं ठेवत असेल तर त्यामधूनही काहीतरी नवीन तुम्हाला शोधता आलं पाहिजे. असं म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी. आपल्याला माहिती आहे कुणी आपल्याविषयी काही बोललं तर आपण जास्त त्वेषाने, जास्त आवेशाने पेटून उठतो आणि आपलं कार्य चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करतो. तर असे लोक जरी तुमच्या आजूबाजूला असतील तर ती जी काही निंदा आहे किंवा तुमच्याविषयी जर काही वाईट बोलत असतील तर ते एक पॉझिटिव्ह वेने घ्या तुम्ही, बिलकुल त्यासाठी निगेटिव्ह होऊ नका. कारण की जर तुम्ही निगेटिव्ह झालं तर जे करत आहात त्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्याचे नुकसान तुम्हाला पुढे झेलावं लागेल. परंतु जर तुम्ही तीच गोष्ट पॉझिटिव्ह वेने घेतली, सकारात्मक दृष्टीने घेतली तर त्यामुळे सुद्धा तुम्ही ह्या एम्प्रेस सारख्या स्टेजपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. कारण की हे भविष्याची तुमची एनर्जी आहे. तुम्हाला एक चांगल्या प्रकारची पोझिशन मिळताना दिसून येत आहे. ठाटबाट म्हणतो आपण एक प्रकारे राणीसारखा तो तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. मेल फिमेल कोणी असो, मेल असतील तर राजा घ्या, फिमेल असतील तर राणी घ्या. तर तुमच्या जीवनामध्ये एवढे सगळे चांगले बदल घडण्याची शक्यता आहे. तर निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका. तुमचं जे काही कार्य आहे ते तुम्ही पॉझिटिव्ह वेने पुढे पुढे करत जा, त्यामध्ये तुम्हाला सक्सेस नक्कीच येथे मिळताना दिसून येत आहे. तो सनची एनर्जी आहे, पॉझिटिव्ह ऊर्जा आहे. शनी महाराजांच्या राशीमध्ये सूर्य जात आहे, सो डिसिप्लिन इथून पुढे राहणार आहे आयुष्यामध्ये. तर जे काही कार्य तुम्ही करणार आहात त्यामध्ये एक सातत्य ठेवा, डिसिप्लिन ठेवा, शिस्तता ठेवा. या बाबतीमध्ये तुम्हाला हे कार्ड सांगत आहे. नाईट ऑफ सॉर्ड्स, लढण्यासाठी तयार व्हा. तुमच्यासाठी जे काही युद्ध आहे तुमच्या पुढे तर त्या युद्धाला तुम्हाला जे सामोरं जायचं आहे त्यासाठी कंबर कसण्याची गरज आहे. लढण्याची तयारी ठेवा, बिलकुल गिव्हअप करण्याची गरज नाहीये. तुम्हाला चांगला प्रतिसाद डिव्हाइन देत आहे. जसं तुमचे थॉट्स असतील त्याच प्रकारचे थॉट्स तुमच्याकडे येणार आहेत. सो कधीही विचार करताना पॉझिटिव्हली थिंकिंग करा, जेणेकरून तुमच्याकडेही त्याच प्रकारचे एनर्जीज कनेक्ट होतील, व्हायब्रेशन्स त्याच प्रकारचे तुमच्याकडे कनेक्ट होतील. फ्रिक्वेन्सी जी आहे त्या फ्रिक्वेन्सीमध्ये, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये तुम्ही गेलेले आहात. जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी ह्यातले काही लोक ट्विन फ्लेम असतील, काही स्पिरिच्युअल जर्नीमध्ये असतील, काही सोलमेट्स असतील, तर त्यांच्यासाठी कोणाची कोणती पण असो, परंतु सगळ्यांची आध्यात्मिक जर्नी सुरू आहे. तर एक हायर व्हायब्रेशनमध्ये तुम्ही आहात आता, तर त्याच व्हायब्रेशनमध्ये तुम्हाला टिकून राहायचं आहे. बिलकुल त्यासाठी तुम्हाला लो व्हायब्रेशन्समध्ये, फिअरच्या एनर्जीमध्ये किंवा डाऊटच्या एनर्जीमध्ये यायचं नाहीये. तुमच्या जीवनामध्ये तुमची जी काही ऊर्जा आहे सध्या एक आपण म्हणू प्रेमाच्या स्टेजपर्यंत, फ्रिक्वेन्सीपर्यंत आलेली आहे. तर इथून पुढच्या काळामध्ये, इथून पुढे तुम्हाला त्याही पुढच्या फ्रिक्वेन्सीवरती टॅपिंग करायचं आहे. त्यासाठी आत्ताचा जो हा मकर संक्रांतीच्या नंतरचा काळ आहे तो तुमच्यासाठी खूप फलदायी असणार आहे, पॉझिटिव्ह असणार आहे. यासाठी डिव्हाइन तुम्हाला येथे या व्हिडिओ थ्रू गाईड करत आहे. फक्त तुम्हाला यामध्ये डिव्हाइनशी कनेक्टेड राहायचं आहे.
डिवाइनशी कनेक्टेड राहायचं आहे, सक्सेस तुमच्यासाठीच आहे. So claim it this reading, it's a very positive sign. नक्कीच तुम्हाला जे काही इथे एंजल्सही येथे इंडिकेट करत आहे, खूप पॉझिटिव्हिटी तुमच्या जीवनामध्ये आहे. जो कप तुमचा अर्धा रिकामा होता तो कप आता भरला जाणार आहे. तो भावनांचा असू शकतो, तुमच्या कर्माचा, जे काही कर्म तुम्ही केलेले आहेत त्याचे योग्य ते फळं तुम्हाला येथे मिळताना दिसून येत आहे. सो ही जी काही संक्रांत आहे तुमच्या जीवनामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल, चांगले बदल तुमच्या जीवनामध्ये घडून आणत आहे. सो ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा. हे सर्व चांगले बदल तुमच्या जीवनामध्ये यावेत यासाठी तुम्ही रिडिंगला क्लेम करा. I claim it म्हणून सुद्धा तुम्ही मेसेज कमेंट करू शकता किंवा तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने ओम सूर्याय नमः म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करायची आहे. तर ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचं. Thank you so much, धन्यवाद.